फडणवीस साहेब सात बारा फडणवीस साहेब सात बारा.
नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज गुरुवारी 24 जुलै रोजी महामार्ग क्रमांक 222 मुखेड फाटा घोडज तांडा येथे चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली असून शेतकऱ्याच्या कर्जमाफीसह अन्य कोणत्या मागण्या आहेत ते प्रहार जनशक्ती पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष शेख दस्तगीर छोटूमिया यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर पाहूया.
Maharashtra तील सर्व शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार, कामगार यांच्या विविध मागण्यासाठी आज prahar दिव्यांग संस्था व prahar janshakti pakshाच्या वतीनं आम्ही kandhar तालुक्यामध्ये महामार्ग क्रमांक 222 वर हा चक्काजाम आंदोलन करीत आहोत. प्रशासनाने ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणले होते की शेतकऱ्यांच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये, त्याचप्रमाणे महायुती सरकारने आपल्याला इलेक्शन काळामध्ये आश्वासन दिले होते की सातबारा हा कोरा होणारच आणि शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू, अशा प्रकारे आश्वासन देऊन त्यांनी आपलं बहुमत घेतलं आणि सत्ता स्थापना केली. परंतु आज त्या सरकारला विसर पडलेला आहे. आज शेतकरी बांधव नाना प्रकारे त्रस्त आहेत. आज त्यांना विविध मागण्यासाठी शासन दरबारी जावं लागत आहे. मी प्रशासनाच्या माध्यमातून विनंती करतो, आजच्या आमच्या या चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून आपण आमच्या या शेतकरी बांधवाचा सातबारा कोरा करावा, दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये महिना द्यावा, मच्छीमार, शेतमजूर, शेतकरी यांच्या विविध मागण्या आज आम्ही तुमच्या विधानसभेमध्ये मांडलेल्या आहेत. त्या मागण्या मान्य करून आमच्या prahar दिव्यांग शक्तीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना न्याय द्यावा, अशी ही आजच्या या चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून.